हॅलो, नमस्कार, जय श्रीराम सर्वांना. मी राधिका आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला आम्ही गावाकडे देवपूजा कसे करतो ते दाखवणार आहे. तर अगोदर सगळी फुलं घातलेली ती बाजूला साईडला काढून ठेवली, कालची फुलं, आणि आता सगळे देव अगोदर परातीमध्ये घेते. आणि ही परात आम्ही देवपूजेसाठीच वापरतो, दुसरे कशासाठी नाही वापरत, फक्त देवपूजा करायसाठीच वापरतो. कारण देव पण जास्त आहेत सगळे, ते मग एकत्र त्यात सगळे काढून ठेवता येतात. तर अगोदर काढून ठेवले, नंतर सगळं स्टाईल वगैरे पुसून घेतली. तर प्लीज ताईंनो, तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटतोय ते कमेंट करून सांगा आणि चॅनलवरती नवीन कोण असाल तर त्यांनीसुद्धा सबस्क्राईब करा. आणि म्हणजे माझं काही पूजा करताना चुकत वगैरे असेल तर तुम्ही कमेंटमध्ये पण सांगू शकता, जेणेकरून मी ते मी सुधारायचा प्रयत्न करेन. तर मी अगोदर पुसून वगैरे घेतलं, त्यानंतर देवाचं जे खाली अंथरायचं कापड असतं ते पण ठेवलं धुवून, आणि त्यानंतर कलश ठेवला. कलशामधलं अगोदरचं जे पाणी होतं ते तुळशीला घातलं आणि त्यानंतर त्यामध्ये दुसरं पाणी भरून ठेवलं. कलशामधला नारळ जो आहे तो पण किती छान असा त्याला फुटून आलाय नारळ, तर तुम्ही बघू शकता किती छान वाटतंय तिथं. त्यानंतर बघा, समोर जे देव आहेत अगोदर ते पितांबरीनं घासून घेते. आणि रोजच्या रोजच आम्ही असं म्हणजे सगळे देव पितांबरीनं अगोदर घासून घेतो, त्यानंतर स्वच्छ पाण्यानं धुवून घेतो. कारण आमच्या आई पण असंच करते, त्यामुळं मला पण सवय झाली रोजच्या रोज सगळं देव घासायचं आणि नंतरच मग देवपूजा करायची. म्हणजे सगळेजणच असं करत असतील, पण मी कशी करते ते तुम्हाला दाखवत आहे. तर चला अगोदर सगळे देव असं घासून घेते आणि त्यानंतरच पूजा करते. तर इथं सगळे देव म्हणजे घासून घेतले पितांबरीनं आणि आता त्याला मळवट भरायचं आहे. तर मळवट भरायसाठी अगोदर देवाला ते चंदन लावून घेतलं, थोडंसं पाणी लावून. ते चंदन लावलं की त्याला हळद अशी चिकटून बसते, त्यामुळे अगोदर ते लावलं आणि नंतर वरून वरून हळद लावली आणि कुंकू फक्त एका बोटाने लावलं. तर सगळ्या देवांना देवांना असं मळवट भरून घेते आणि नंतर मग समोर जे देव आहेत त्यांना पण हळदी कुंकू लावून घेते. आणि वर जे दोन फोटो आहेत, स्वामींचा आणि महालक्ष्मीचा फोटो, त्यांना रोज पाण्यानं नाही म्हणजे पाण्यानं पुसून नाही घेत, फक्त कापड आणि असं थोडंसं पुसून घेते रोज पाणी, कारण रोज पाणी लावलं की मग ते खराब होते फोटो, त्यामुळं पाणी लावत नाही जास्त.
आणि हा स्वामी समर्थांचा फोटो मी स्वामींचे अकरा गुरुवार केले होते, दुकानाकडे होते त्यावेळेसच केले होते, पण नंतर आम्ही गावाला आलो त्यावेळेस इथं गावाला फोटो किंवा मूर्ती पण नव्हती, त्यामुळं मग नवीन आणला होता. आणि खरंच स देवाऱ्यामध्ये सगळे देव असलं की पूजा करायला पण खूप भारी वाटतं. आणि सकाळी सकाळी जेव्हा पू पूजा होते अगोदर तेव्हा सगळ्या घरामध्ये असं प्रसन्न म्हणजे वातावरण होतं. तर त्यासाठी मी अगोदर पहिल्यांदा पूजाच करून घेते, त्याशिवाय बाकीचं काम करतच नाही. आणि पूजा करायला पण जास्त वेळ लागतो, त्यामुळं अगोदर पूजा झाली की मग नंतर बाकीचं काम कधी पण करता येतं. तर बघा सगळ्या देवांना मळवट भरून झाला आहे आणि हळदी कुंकू लावायचं राहिलं होतं पुढच्या देवांना, तर सगळ्या देवांना हळदी कुंकू लावून घेते. तर त्यानंतर बघा हळदी कुंकू लावून झालं आणि नंतर आरती लावली. आणि खाली जी परात ठेवली होती देवपूजा करायसाठी घेतली होती ती साईडला ठेवली खाली काढून, आणि तिथलं पण पुसून घेतलं. आणि ती देवाची परडी होती ती पण साईडला ठेवली तिथं. आणि अगरबत्ती लावायची राहिली होती ती पण लावून घेते. तर बघा देवपूजा करून झाली आणि रांगोळी काढायची राहिली होती ती पण काढून घेतली. आणि फुलं काय आज नव्हती रानात, काल होती तेवढी सापडलेली तेवढी घातली होती, आज काय नव्हती त्यामुळे आज फुलं नाहीत देवाला घातली. तर अशा प्रकारे आम्ही देवपूजा करतो रोजची. तर चला मी तुम्हाला दाखवते कोणकोणते देव आहेत ते सगळे घरामध्ये आमच्या. बघा मी तुम्हाला दाखवते आमच्या देवाऱ्यामध्ये कोणकोणते देव आहेत. तर हा महालक्ष्मीचा आणि कुबेर नारायणाचा फोटो आहे, हा श्री स्वामी समर्थांचा फोटो आहे, हा मंगल कलश आहे. आणि हे जे देव आहेत ते चिंचणीचे आणि जतचे देवाला जातात ते देव आहेत. आणि इथे हा मानकेश्वर मानकेश्वरचा काय म्हणतात, आणि हा मानकेश्वरचा देव आहे जो घोड्यावर आहे तो. आणि ही आमच्या गावातली शिवताई आहे. तर इथं घंटी आहे. हा घोड्यावरचा देव आहे खंडोबा. ही दत्तांची मूर्ती आहे. हा हा पण घोडा आहे, हा तर हा पण सगळ्यांच्याच घरी असतो. आणि हे कृष्णाची मूर्ती आहे. आणि इथं महादेवाची पिंड आहे. ह्या महालक्ष्मीची मूर्ती जे लग्नामध्ये गिफ्ट दिली होती चांदीची. आणि इथं गणपतीची मूर्ती नाही आहे, त्यामुळं मग इथं सुपारी ठेवले. रुक्मिणीची मूर्ती आहे आणि इथं बाळूमामांचा फोटो आहे. तर आणि ही परडी आहे ती देवाची आहे. तर अशा प्रकारे आमच्या देवाऱ्यात देव आहेत सगळे.
सर इथं उर्वीचा आवाज येतोय पाठीमागून. तर प्लीज तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.